मोठे भाऊ आहेत, रोडगेसाठी मस्त इथं असा गड्डा करून राहिले चुलीसाठी. आमच्या विदर्भात याला अळई म्हणतात. याच्यातनी मस्त गवऱ्या टाकून रोडगे बनवतात. अळई मस्त अशी चुलीसारखी करायला लागते, अशी गोल चौकोन असा थोडासा खड्डा करायला लागते, त्यातनी पद्धतशीर गवऱ्या बसतात. मग एका इकडे अळई करणं चालू आहे, इकडे तुरीच्या दाईसाठी म्हणजेच की वरणासाठी तसं पाणी ठेवलं. आता याच्यातनी तुरीची डाळ धुवून टाकतो. वरणासाठी तुरीची डाळ घेतली, दिसत असेल तुम्हाला. आताच मस्त चकचक निसून गिसून घेतली, पाकडून घेतली. आता हे तुरीची डाळ 2 ते 3 पाण्यात मस्त चकचक धुवून घेतो. तुरीची डाळ वरणासाठी टाकून देतो. नंतर हे तांदूळ टाकायच्यात मस्त धुवून. तुरीची डाळ धुवासाठी पाणी नेतो. पाणी मस्त फ्रेश आहे एकदम. दोन दोन नळात एकाच पाणी आहे. आमच्या गावात महिना महिनाभर पाणी नाही आहे, इकडे दोन दोन नळ आहे. तर आता मस्त हे पाणी घेतो आणि डाळ धुवून काढतो वरणासाठी. धार मोठीच्या मोठी आहे, कुठून आहे धार मोठी. जाऊ द्या, पाण्याचं महत्व आम्हाला माहित आहे. <laughs> 50 नाही. मागून पाहिजे वाटतं. तर चला आता हे गौऱ्या आहेत अळणीत टाकून द्या लागेल.
राहिले का आता? सरळ करून राहिले का?
अर्धे अर्धे ठेवा लागतील ना वरून टाकायसाठी. हा फेक बरं. मस्त दोन मस्त पाण्याला उकळी आली. याच्यातलं मला पाणी काढायचं होतं बरं, पण घेऊन मी आता.
नाही ना, त्यांना काढू.
पाणी गरम काढून ठेवलं असतं की मग डबल कामाला असतं.
काही नाही, ते काढायला नाही पुरत ना, शिजते नाही तिथले पाणी पाणी शिजते.
नळ गेले का हो काकू?
मिक्सर कुठे
नाही ना, चालू आहेत ना.
आहेत ना ते का चालूच आहे.
त्यातलं पाणी घे म्हणतो तिने, त्यातलं घेतलं नाही तिने. की आणि याच्यावर मग
झाकण काढून घेऊ. उकळी आली मस्त पाण्याले. याच्यात आपण धुतलेले तांदूळ टाकून देऊ.
आमचे भाऊ आहेत मोठे, त्यांना आता हे गौऱ्या जे टाकल्या होत्या ना, तर ते आता पेटून घेतात, कारण की आता रोडगे आपल्याला भाज्याचे आहेत ना मस्त, त्यासाठी सर्वात आधी आपल्याला गरज असते गौऱ्याची. मस्त वाळलेल्या पाहिजेत गौऱ्या. मेन म्हणजे आपल्या रोडग्याचा मेन मुद्दा जो आहे तो गौऱ्यापासून असते. तर भाऊनं पेटून घेतल्या गौऱ्या. नंतर आपल्याला पीठ पण भिजवायचं असते, पण मी सर्वात आधी भाजीसाठी मसाला काढून घेतो. त्यासाठी मी लसण, कांदा, अद्रक हे भाजून घेतलं, खोबरं, शेंगदाणे, हिरवा सांबार आणि काळा मसाला म्हणजे गरम मसाला हा भाजून घेतला. आता हे मिक्सरातून काढून घेतो मस्त बारीक भाजी करायसाठी. तर रोडगेसाठी मी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाचं पीठ हे आपल्याला जाळं पाहिजे. कधी पण तुम्ही गिरणीतून ज्यावेळेस गहू दळून आणता त्यावेळेस मस्त जाळं पीठ आणायचं. ओवा टाकायचा त्यातनी, ओवा एकदम हाताने चोळायचा, त्याने वास मस्त येते. मीठ घ्यायचं, मीठ पण टाकून द्यायचं, मीठ थोडंसं शिल्लक टाकायचं. रोडग्या त्यानं काय होते, मस्त खारट तुरट चांगला लागते. तर त्यासाठी कधी पण मीठ थोडंसं शिल्लक घ्या. थोडंसं पीठ चुरल्याच्या नंतर थोडंसं खाऊन पहा, म्हणजे मग समजतेच तुम्हाला. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकल्यानं कसं होते, जास्त नरम पीठ होत नाही. एकदम नरम पीठ नाही पाहिजे आपल्याला रोडग्यासाठी. रोडग्यासाठी पीठ असं कडक पाहिजे, जेणेकरून तो रोडगा असा कडक झाला पाहिजे. नाही तर मग काय होते, एका इकडे पीठ चूर्ण तर झालं आपलं. आता जगरं पाहू, मस्त पेटलं पाहू शकता तुम्ही. जगरं सर्व सर्व साईडनं मस्त आता पेटलं. आपण करू आता भाजीची तयारी. तर गंज ठेवला चुलीवर, तेल टाकायचं. तेल जेवढं भाजीला पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं, कारण की भाजी म्हटली की आपल्याला शिल्लक करावं लागते रोडगे म्हटलं तर. त्याच्यात टाकायचं थोडंसं जिरं. जिरं टाकल्याच्या नंतर हिरवा आपण जो मसाला काढला होता ना तो टाकून घ्यायचा आणि मस्त परतून घ्यायचा तेलातनी. जेवढा आपण मसाला चांगला परतला ना तेवढी मस्त आपली वांग्याची मसालेदार भाजी बनते. तर मी मिक्सरातनी शिल्लक मसाला काढला होता तो थोडा थोडा टाकून घ्यायचा. एक खट्टा जर टाकला तर मग ते कसं उळल्यासारखं होते तोंडात, त्यासाठी थोडं थोडा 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 मसाला टाकायचा आणि सर्व बाजूने मस्त फिरून घ्यायचा, परतून घ्यायचा. एकजीव झाला पाहिजे सर्व मसाला. आणि जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही, त्यातलं पाणी आटत नाही, तोपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचा आहे. मग काळा मसाला घ्यायचा. आपण जे अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ना ते टाकून घ्यायची, ते पण मस्त परतून घ्यायची. असा घट्ट घट्ट काळायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग आपण जे अगोदरचं जे मसाल्यातलं पाणी होतं ना तर ते आटवलं तर या मसाल्यात जर शिल्लक पाणी टाकलं तर मग लवकर आटत नाही मसाला तेलातनी. तर थोडं थोडं टाकल्याच्या नंतर आपण काळा मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ, जेवढे आपले जे काय गरम मसाले असतात ते टाकून घ्यायचे, परतून घ्यायचे. त्याच्यानंतर वटाणे टाकायचे, हिरवे वटाणे आहेत, ताजे वटाणे आहेत, ते मस्त तेलातनी परतून घ्यायचे. नंतर त्यातनी आलू वांगे आहेत, ते वांगे सगळेच कापले, कारण की मसाल्याचे वांगे आहेत त्यासाठी आपल्याला उभेच कापायचे आहेत, मोठे मोठे वांगे आहेत. आणि 4 भाग केले फक्त, तुकडे केले नाहीत वांग्याचे. आलू वांगे मस्त मसाल्यात परतून घ्यायचे सर्व साईडनं, त्यातने थोडंसं टमाटर पण टाकायचं आणि मस्त परतून घ्यायचं.
तर चला आता रोडग्याची तयारी करून घेऊ. पीठ मस्त असं कडक कडक भिजून घेतलं, असे उंडे करून घ्यायचे. एक मोठा उंडा घ्यायचा, एक त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आणि एक लहान, असे 3 उंडे करायचे मोठ्यापासून लायण्यापर्यंत. आणि अशा पुऱ्या करून घ्यायच्या हातावर, अशा लाटून घ्या, म्हणजे लाटल्या ते चालतात. हातावर अशा पुऱ्या केल्याच्या नंतर वरून तेल लावायचं, एक साईडच लावायचं आहे. हे दुसरी पुरी आहे ना त्याच्यापेक्षा लहान घ्यायची, त्याला पण तेल लावून घ्यायचं. तिसरी पुरी घ्यायची, त्याला पण तेल लावून घ्यायचं. पण पुऱ्या लहान मोठ्याच घ्यायच्यात. आणि मस्त खालची जी पुरी असते ना मोठी, ते मस्त दाबून घ्यायची. अंदरच्या पुऱ्या पूर्ण अशा दबल्या पाहिजेत, त्या हिशोबाने दाबून घ्यायच्या, सर्व साईडनं दिसत असेल तुम्हाला. नंतर गोल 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 उंडा करून अंदरच्या पुऱ्या अशा पूर्ण दाबून घ्यायच्या आणि मस्त असा रोडगा तयार करून घ्यायचा. हे वरचं तुम्हाला जे शेंडूक दिसू राहिलं ना तर ते दाबून घ्यायचं. ते त्यानं काय होते, त्याला मग तो उलत नाही, उलला तर मग त्याच्यात ते राखोंडी जाऊन बसते आपल्या मस्त याची गौऱ्याचे जे हे असते ना राखोंडी, ते मग त्या सदरात जाऊन बसते. त्यासाठी त्याला उलू नाही द्यायचं, एकदम मस्त दाबून दाबून घ्यायचं. ज्यावेळेस आपण रोडगे जगरात रोडगे टाकून देऊ, आता मस्त एक एक टाकायचं आहे. तर सगळ्यात पहिले मी खाली ठेवून देतो कोपर, लय भारी होते. बाबांनी मस्त जगऱ्यातनी रोडगे टाकून राहिली, एक साईड टाकून राहिली कारण की बाकीचे रोडगे टाकायचे होते असं. अन गौऱ्या जे आहेत ना तर ते सर्व अगोदर पेटू द्यायचे आणि त्याचं जे असे राखुंडी राहते ना गरम गरम, त्याच्यावरच आपल्या रोडगे ठेवून द्यायचे आहेत. तर चला आता आणखी पण आणून घ्यायचे आहेत, तोपर्यंत मी भाजी पाहून घेतो एका इकडे. मस्त वांगे शिजले की नाही तर त्या हिशोबानं हातात घेऊन पाहा लागेल, तसं काही समजत नाही कारण की वांगे सगळे आहेत मसाल्याचे आपले. तर वांगे काही शिजलेच नव्हते पद्धतशीर, मी पाहिले होते. तर आणखीन त्याला एक वाफ घेऊ द्यायची होती, त्यातला जो काळ्या आहेत ना ते बाहेर काढून घेतो थोडेसेच. आता रोडगे मस्त हे झाले, मस्त भाजल्या गेले, दिसत असतील तुम्हाला. असेच भाजायचे, जास्त एकदम काळेशार पण नाही होऊ द्यायचे आणि जास्त असे कच्चे नाही राहू द्यायचे, पद्धतशीर रोडगे भाजायचे. आणि झाल्याच्या नंतर जे राखुंडी आहे ना त्या रोडग्यावर जे रोडगे राहिले त्याच्यावर ते राखुंडी टाकून घ्यायचे, म्हणजे वाफीनं ते गरम वाफीनं होऊन जातात, ते मस्त वाफल्या जातात आणि जास्त जळत पण नाहीत रोडगे. याच पद्धतीने आपल्याला रोडगे बनवायचे असतात. तर पाहू शकता तुम्ही बाबा जे जे रोडगे राहिले होते त्याच्यावर राखुंडी टाकून राहिले आणि रोडगे भले कसे गरम असतात, पद्धतशीर मस्त हातानं काढीनं अशी इकून तिकून.
हे बी काही जेवण चालू आहे बा, पाहुणे आले आज.
तर चला झाले आता रोडगे झाले, वांग्याची भाजी, वरण भात सर्व तयारी झाली. आता जेवायला बसले सर्वजण.
हो.
कुठं पाहिजे दीदी
अकोल्याचे.
वांग्याची भाजी कशी झाली?
ते मोठे बाईची जेठानी आली ती.
मस्त झाली म्हणतात वांग्याची भाजी.
11 वाले पाहुणे 11 वाले.
बरं जेवा मग आता. यायचे जेवण झाले की आम्ही पण जेवण करतो मग. बाबा आहेत, आयुषचे पप्पा आहेत, भाऊ आहेत, काका आहेत, तर सर्वजण जेवण करून राहिले. काकाले फोन आला. काका भाजी कशी झाली?
एकच नंबर.
मस्त झाली आहे ना? भाऊ रोडगे,
रोडगे चांगले झाले एकदम.
भाऊन आणि बाबांना भाजले रोडगे, जैले नाही, मस्त झाले, पद्धतशीर झाले.
पण जाईले नाहीत ना ते.
आई भाऊले काकू देव का भाऊले रोडगा अरुण नेला.
त्या जेवण लावून दे.
तुम्ही या जेवायले.
या म्हणतात भाऊ जेवायले, येतात सर्वजण जेवायले.
वांग्याची भाजी आहे, तुम्हाला सांगतो मी. हे वांगे.
आपली फॅमिली आहेत ना, फॅमिली सोबत बोलू राहिले ना.
हो, माझ्या जोरच नाही लागू राहिलं तोडायला. आपले होते चाकू.
एवढे मस्त रोडगे झाले, लयच मस्त रोडगे झाले, एकदम चवदार झाले. आणि ओव्याचा तर एवढा मस्त वास उराला, लयच मस्त. आणि वांग्याची भाजी तर काही विचारूच नका मग आता. <laughs> मसालेदार वांग्याची भाजी बनवली. या मग जेवण करायसाठी.